हाय सरांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण आहे, तोंड तेलकट दिसत असेल, कारण का मी गेले होते बाजारला. आमच्यात आज रविवारचा खूप मोठा बाजार असते. धापा भरल्यात वजन मला. जे समजा जवळ आसपास राहतात त्यांना माहिती आहे नेकनूरचा बाजार खूप मोठा जनावरांचा आणि भाजीपाल्यांचा पण बाजार असते. सगळं काही भेटतं आज बाजारात आमच्या इथं. तोंड कोरडं पडे माझं उन्हाने. मी गेले होते बाजारला, तर चला म्हटलं अंगूर घ्यावा, तर अंगूर तर नव्हते, खूप होते पण खूप आंबट होते. आणि अंगूर खाल्ले तर नरडं दुखलं. काल परवा दिवशी त्यांनी अंगूर आणले होते लोखंडे साहेबांनी, खाल्ले तर खूप नरडं दुखलं माझं. म्हणून म्हटलं ना आता अंगूर नको, आज आरोहीचे आवडतं पदार्थ घेऊया. आरोहीला आवडतं टरबूज, त्यामुळे आणले मी टरबूज. खूप महाग झालेत पण टरबूज, नाही ते पण कॅरी बॅग निघत नाही आहे. काही आरोहीला आवडतं टरबूज, तर मी आणलं आरोहीसाठी टरबूज. कोणाकोणाला टरबूज आवडतं मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि आरोहीचं सगळ्यात फेवरेट म्हणजे फळ आहे, मला पण खूप आवडतं पण आरोहीला खूप आवडतं. आरोहीचं सगळ्यात फेवरेट फळ आहे बघा, हे बघा, हे आहेत आंबे. आरोहीला खूप आवडतात. आरोहीचं सगळ्यात फेवरेट फळ आहे. तिला दुसरं काही नाही आवडत, आंबे खूप आवडतात. टरबूजपेक्षा आंबे आवडतात, केळी, आंबे. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवते मी वातावरण कसं झालं ते. बघा आमच्या इकडं वातावरण असं झाले, पाऊस होता काल, पाऊस झाला. तुमच्या इकडे झाला का नाही एवढं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आता वातावरण असं झाले, पावसाचं वातावरण झाले. पाऊस तर नाही पण पावसाचं वातावरण झाले. आमच्या गल्लीतलं वातावरण हे बघा कसं एकदम शांत शांत गल्ली आहे आमची. आणि हे टँकर येण्यासाठी आज टँकर येईन आमच्या 10 दिवसाला टँकर आहे पाण्याचं. टँकरसाठी टाक्या मांडलेल्या आहेत. हे बघा आरोहीची मैत्रीण. ए अनु इकडे, तुझी मैत्रीण कुठे आहे का? मग सायकल एकटीच खेळायला इथे. आरोही शेतात गेली सकाळीच. होय का? तुझी मैत्रीण कुठे आहे? तुझी मैत्रीण कुठे आहे? आरू कुठे गेली? आरू करमत आहे का तुला आरू नाही तर? आ करमना आरू नाही तर? अलीकडे येऊन बोल, ऐकू येत नाही. इकडे अलीकडे ये. करमत आहे का आरू नाही तुला? नाही करमत? आरोहीची आठवण येते? जाते का आरोही आरोही करून शेतात? तुला केळी खायची का? देऊ का मी? देऊ? पण तुझ्या मैत्रिणीला जाऊन घेऊन या. बघा हे आमच्या शेजारच्या अनु आहे, खूप गोड आहे ती पण. तुझं नाव सांग पिल्लू, तुझं नाव सांग ना. तुला नाव नाही? आरोही कशी नाव सांगते माहिती का, त्यामुळे नाव सांग ना. तू आरोहीची मैत्रीण आहेस ना, नाव सांगावं लागतं. कर्मा नाही आज आरू नाही त्या, कर्मा नाही. जायचं का आपण दोघी जाऊ? चल तू सायकल चलव, मी मागं बसते.
हां, तुला घाम किती आलाय? कशाने आलाय घाम एवढा? जा खेळा सायकल, मी तुला केळी देते मग. हां, तुला आवडते का केळी? आज आरोही नाही, त्यामुळे ही पण आली नव्हती घरी माझ्याकडे. आरोही असली की दिवसातून 100 चक्रा मारते. आज आरोही नाही तर तिची एक पण चक्कर नाही. माहिती आहे का, खूप हे झाले. आता अशी बरं वाटलं बघा वातावरण असं झाल्यामुळे. गरमी पण खूप सुटले, ऊन पडते, आबाळ येते आणि धगत आहे. एक तर पाऊस बी भरपूर याय नाही. ते म्हणतात ना नवीन वर्षाचं, नवीन वर्षाची सुरुवात केली पावसाने चांगलीच. थोडा थोडा. तुमच्या इकडं कोणाकोणाच्या इकडं पाऊस आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेन म्हणजे कोणतं फळ तुम्हाला आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटचा रिप्लायची वाट बघते. मला तर टरबूज आणि आंबा आवडतो. आरोहीला पण मला जे आवडतं तेच आवडतं. आरोहीला पण टरबूज आणि आंबाच आवडतो. त्यामुळे आज आरोहीच्या आवडीच्या वस्तू आणल्या. आरोही म्हणली सकाळी जाताना मला, मम्मा मी शेतात जाते पण पप्पाला बाजार सांगू नको, कारण का पप्पाला कळत नाही म्हणली, पप्पा काही बी आणते ते तिला आवडत नाही ते आणते. त्याच्यामुळं आरोहीने मला आणायला सांगितलं. आ ती मला गप्पा मारायला आली हाय ना गानू? तुम्हाला गप्पा मारायला आलीस ना? बघा हिला पण किती घाम आलाय.